जिल्ह्याचा दौरा करतायत. लोकसभेत जे मराठवाड्यात अपयश भारतीय जनता पार्टीला आले, आता विधानसभेची बांधणी आहे, कसा सध्या कार्यकर्त्याचा रिस्पॉन्स आहे, काय सल्ला राहील आणि कशा पद्धतीने विधानसभा लढवल्या जाईल?
आत्तापर्यंतचा इतिहास आहे, लोकसभेचं गणित विधानसभेला नसतं आणि विधानसभेचं गणित लोकसभेला नसतं. 1999पासूनचा इतिहास जर बघितला तर काही कारणांना अपेक्षित यश जरी आम्हाला लोकसभेत भेटू शकलं नसलं तरी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्रपक्ष पुरेसं संख्याबळ जवळपास 180 सीट जिंकतील आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं.
मनोज जरांगेने रात्री असं शिर्डीमध्ये वक्तव्य केलेलं आहे की शरद पवारांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाचं वाटोळं केलं म्हणूनच आम्ही महायुतीकडे आरक्षण मागतोय, त्यांनी आरक्षण द्यावं, आम्ही जी त्यांच्या नेत्यावर टीका करतो ती टीका थांबवू, असं त्यांचं वक्तव्य आहे.
असं आहे, या देशाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, आरक्षण दिलं होतं, आम्ही हायकोर्टात ते टिकवलं होतं, आमचं सरकार बदललं, सुप्रीम कोर्टात जेव्हा त्याला चॅलेंज झालं तेव्हा आमचं सरकार नव्हतं. ज्या महाविकास आघाडीनं याला फाईट करायला पाहिजे होतं ते फाईट न केल्यामुळे ते रद्द झालं. आरक्षण आम्ही दिलं होतं, पण त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबाचं सरकार आलं, आरक्षणाचा बरंच शब्द कोणा काढला नाही. पुन्हा आमचं सरकार आलं, आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं. आमचं मत हे स्पष्ट की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण देण्याची आमची जी पक्षाची भूमिका आहे ती अशी आहे की कोणाचंही आरक्षण कमी न करता मराठ्याला दिलं पाहिजे, आरक्षण दिलंच पाहिजे, पण आरक्षण कमी न करता दिलं पाहिजे. आमचं म्हणणं आहे की शरद पवार साहेबाची NCP असो, उद्धव ठाकरे साहेबाची शिवसेना असो किंवा काँग्रेस असू द्या, यांनी स्पष्ट भूमिका करावं की जरांगे पाटील जे आरक्षण मागतात की OBCतून तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, हे आरक्षण तुम्ही देणार आहे का, ही आमची भूमिका आहे. हे समाजातल्या लोकांनी त्यांना विचारलं पाहिजे, पण ते विचारत नाही. आणि जर म्हणत असेल द्या लेखी आणि टाका तुमच्या जाहीरनाम्यात की OBCतून आम्ही आरक्षण देऊ म्हणून, पण ते देत नाही. पण आता त्यांना फक्त आरक्षण द्या, आरक्षण द्या एवढंच म्हणतात, पण द्यायचं कशातून हे सांगत नाहीत ते. आता काही खासदार असं म्हणून राहिले की आम्ही आरक्षणाची मागणी लोकसभेमध्ये करू. मी खासदार राहिले 25 वर्ष, माझं मत आहे 377 खाली जेव्हा एखादी मागणी करतो आपण त्या टायमाला आरक्षण द्या असं नका म्हणू. त्याच्यामध्ये असं म्हणा की जरांगे पाटलाची मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण ते आरक्षण हे OBC मराठ्याला समजून दिलं पाहिजे, अशी मागणी करा. मग येणार लोकांच्या दरबारात, मग येणार नाही ते.
कोण खासदार, कुठल्या खासदाराकडून मागणी करतात?
सगळ्या तुमच्या इथल्या खासदाराकडून मी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदाराकडून.
साहेब आपण
मध्ये असं म्हटलंय की राज्यामध्ये
साहेब, आपण असं
निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होत असतात. या राज्यामध्ये सगळेच राजकीय पक्ष एकमेकाला आरोप करतात, त्यावर टीका टिप्पणी करण्यासारखं काही नाही आहे.
आपण पक्षाचा इतिहास सांगितला, जनसंघाचा इतिहास सांगितला. जनसंघातून भाजप वेगळा झाल्यानंतर पक्षाचं चिन्ह घेतलं नाही, वेगळा पक्ष स्थापन केल्याचं सांगितलं. मध्यंतरी शिंदे गट वेगळा झाला, राष्ट्रवादी वेगळी झाली, त्यांनी पक्षाच्या चिन्हावर पक्षावर दावा केल्याची चूक होती असं वाटतंय का आपल्याला?
मला त्यांच्या या कृतीवर टीका टिप्पणी करायची नाही, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही.
दादा, आपण आरक्षणाचं एका प्रकारे समर्थन करता, आरक्षणाची मागणी करता. मग राज ठाकरे मध्यंतरी सोलापूर दौऱ्यावर आले होते, मराठवाड्याचा दौरा केला, त्यांनी आरक्षणाची गरज नसल्याचं वक्तव्य केलं होतं आणि त्यावरून मराठा समाज मराठवाड्यातला विशेषतः आक्रमक झाला होता.
ती
आपण कसे
त्यांची भूमिका आहे. आमचं स्पष्ट मत आहे, आरक्षण दिलं पाहिजे आणि जे आरक्षण आपण देऊ ते कोणाचं काढून दिलं नाही पाहिजे.
पण याच्यात काही मध्यम मार्ग निघू शकतो का किंवा काय?
मला असं वाटतं सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र बसून मार्ग काढावा.